धन्यवाद युवराज सर. मला सांगायला अभिमान वाटतो की मी जरी करांडे गुरुजींचा शिष्य नसलो तरी करांडे गुरुजींच्या शिष्यांचा सहवास मी भरपूर घेतलेला आहे. आणि ज्या पद्धतीने या सर्व शिष्यांनी करांडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली जी प्रगती केलेली आहे ती मी बघितलेली आहे. त्यामुळे करांडे गुरुजी हे गणिताचे शिक्षक होते आणि मला वाटतं कदाचित सर्वांना माहिती असेल, जे वसईमध्ये सेंट थॉमस हायस्कूल या शाळेमधून जे विद्यार्थी शिकलेले आहेत, भोले सर, प्रल्हाद भोले आणि करंडे सर, मला वाटतं एकच असावे. मी थोडक्यात करांडे गुरुजींबद्दल मी बोलणार नाही आहे. मला एका वेगळ्या मुद्द्यावरती बोलायचं. मी जास्त वेळ पण घेणार नाही, कारण ऑलरेडी उशीर झालेला आहे. आपल्या सर्वांना कदाचित करांडे गुरुजी आहे, तुम्हाला पण माहिती आहे, सर्वांना माहिती आहे की कणा कवी कुसुमाग्रजांची जी कविता होती ती खूप फेमस होती. आणि त्या कवितेचा सारांश जर बघितला आपण सर्वांनी, त्या कवितेमध्ये करांडे गुरुजी, त्या कवितेमध्ये एक विद्यार्थी, एक शिष्य गुरुजींना भेटायला जातो. का भेटायला जातो? तर त्याच्या गावामध्ये नदीला पूर आलेला असतो आणि नदीला पूर आल्यानंतर त्याचं घर मातीचं घर असतं, ते मातीचं घर पडलेलं असतं. आता ती संपूर्ण कविता आहे. ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर उठला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून. कारभारीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, बोलला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाढला. महादेव वेरकर सरांनी सांगितल्याप्रमाणे मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. आता इथे जर तुम्ही एकंदरीत सारांश जर बघितला, या कवितेमध्ये एक शिष्य गुरुजींकडे गेलेला. का गेलेला? हताश होऊन, निराश होऊन गेलेला आहे. का तर त्याचं घर पडलेलं आहे, त्याच्याकडे काहीच नाहीये, जे होतं ते तर सर्व गेलेलं आहे. आशीर्वाद घेण्यासाठी, शुभेच्छा घेण्यासाठी एक शिष्य त्या कवितेमध्ये गुरुजींना भेटण्यासाठी गेलेला आहे, जेणेकरून प्रेरणा येईल आणि त्या प्रेरणेमधून त्याचं मोडकं पडलेलं जे घर आहे, जी पडकी भिंत आहे, तो परत सावरेल, परत उभारेल. आज जर आपण बघितलं करंडे सर, इथे मोडकं पडलेलं घर नाही तर मोठा बंगला आहे. तर मला सांगायचं एवढंच आहे की शिष्य फक्त पडकी भिंत असेल तेव्हाच गुरुजींना आठवण करत नाही, तर भला काय बंगला, भला काय महल बांधला, अशा वेळी सुद्धा कृतज्ञतेद्वारे संपूर्ण सुळेवाडीतील शिष्यांतर्फे गुरुजींची आठवण इथे सर्व शिष्यांनी केलेली आहे. आणि कवी कुसुमाग्रजांनी त्यावेळी एका विद्यार्थ्याला, एका शिष्याला प्रेरित करण्यासाठी ही कविता लिहिलेली आहे. तशीच येणाऱ्या काळामध्ये चांगल्या करांडेसारख्यांच्या गुरुजीकडून, आपले कवी ते बसलेले आहेत माननीय महादेव विरकर सर यांच्याकडून अशा एका आशयाला धरून देखील कविता झाली पाहिजे, एवढंच सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.